नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या इंगळी तालुका चिकोडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या ठिकाणी नव्याने पुतळा उभारण्याचा निर्णय समस्त ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराज युवक मंडळाच्या नेतृत्वाखाली घेतला आहे. नवीन अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी एकूण अंदाजे 21 लाखांचा खर्च अपेक्षित आहे. या पुतळ्यासाठी विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी तसेच आमदार गणेश हुक्केरी यांनी अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनच्या वतीने 5 लाख रुपयांचा निधी रविवारी मंडळाकडे सुपूर्द केला. यावेळी बोलताना अनिल पाटील म्हणाले, इंगळी येथील लोकवर्गणीतून सुमारे 6 लाखांचा निधी जमा झाला असून उर्वरित रकमेकरिता विविध स्तरांवर प्रयत्न सुरू आहेत. आमदार हुक्केरी यांच्या मदतीमुळे कामाला गती मिळाली असून फेब्रुवारी महिन्यात कर्नाटक व महाराष्ट्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. रामा माने म्हणाले, आमदार प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नांमुळे चिकोडी सदलगा मतदारसंघात विकास कामांना चालना मिळाली आहे. त्यांनी केवळ पुतळ्यासाठीच नव्हे तर रस्ता रुंदीकरण व अन्य प्रकल्पासाठीही मोठा निधी मंजूर केला आहे. विविध उद्देशगड प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाचे अध्यक्ष राजाराम माने यांनी सांगितले की पुतळा निर्मितीचे काम पूर्ण झाले असून 21 फेब्रुवारीपूर्वी अनावरणाचा प्रयत्न सुरू आहे. या अश्वारूढ पुतळ्यामुळे इंगळी गावच्या वैभवात नवी भर पडेल. या कार्यक्रमात शिवाजी तरुण मंडळ अध्यक्ष सुभाष उन्हाळे, बाळासाहेब पाटील, रणजित शिरसेट, पांडू माने, अप्पासाहेब जत्राटे, गणपती धनवडे, वसंत माने, रमेश मुरचिट्टे, अरुण पाटोळे, चंद्रकांत लगुटे, अण्णासाहेब सरडे, रावसाहेब बुगडे, कुशप्पा आंबी, शिवाजी पवार, महादेव जाधव, रवींद्र मदभावे, सिद्धराम अपराध, सुधीर मोरे, संजय माने, आनंद माने, गुंडा जत्राटे, जय जय माने, वसंत माने, सचिन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
काही दिवसापूर्वी आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता व नैसर्गिक आपत्तीमुळं तो डॅमेज झाला आणि त्यावेळेला आपल्या सर्व ग्रामस्थांनी मिळून व शिवाजी तरुण मंडळ यांच्या पुढाकारानं आम्ही ग्रामवर्गणी केलो, पण कुठंतरी आम्ही कमी पडतो हे लक्षात आल्यानंतर आम्ही आमचे नेते विकासरत्न प्रकाशअण्णा हुक्केरी व आमचे लाडके आमदार गणेशअण्णा हुक्केरी यांच्याशी संपर्क केलो. त्यांनी त्याच वेळेला आम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही वर्गणी गोळा करा आणि कुठं कमी पडते तिथं आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही ऑर्डर देऊन आम्ही शिवाजी पुतळ्याचं काम चालू केलेलं आहे. काही दिवसामध्ये पुतळा पूर्णाकृती तयार झालेला आहे आणि 19 फेब्रुवारीच्या आत त्याचं उद्घाटन सोहळा पार पडेल असं मला वाटतं. आणि त्यामुळं आम्हाला जे काही आमच्या गावकऱ्यांना व जे आमच्या गावाला भूषण म्हणून जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे याकरिता आता गणेशानांचं प्रकाशनाचं आम्ही कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण आमचं गाव अगदी अज्ञात होतं आणि ते प्रकाशात आणण्याचं काम प्रकाश हुक्केरी व गणेशांना हुक्केरी यांनी केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या शिवाजी पुतळ्यासंदर्भात देखील आम्हाला त्यांनी आज 5 लाख रुपये देऊन आम्हाला मोलाचा आधार दिलेला आहे. आणि याच्यापुढे देखील आम्ही कमी पडलो तर आम्ही पुन्हा तुमच्या पाठीशी आहे अशा प्रकारचं आश्वासन देऊन त्यांनी आम्हाला सहकार केला. याबद्दल शतशः शतशः आमच्या इंगळी ग्रामस्थाच्या वतीनं आभार मानतो आणि देव त्यांना दीर्घायुष देवो, अशीच सेवा करण्याची संधी देवो अशी मी प्रार्थना करून या दोघांचे मी आभार मानून माझे 2 शब्दांना विराम देतो.
ಇವತ್ತು ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಪುತಳ ಅಲ್ಲಿ ಕುಣಿಸಿರೋ ಮೊದಲ ಅಲ್ಲಿ ಗಾಳಿಲೆ ಮತ್ತು ಮಳಿಲೆ ಸ್ವಲ್ಪ ಡ್ಯಾಮೇಜ್ ಆಗಿತ್ತು. ಅದು ಡ್ಯಾಮೇಜ್ ಆದ ನಂತರ ಮತ್ತೆ ಅದು ಬೇರೆ ಪುತಳ ತೆಗೆಸಿ ಬೇರೆ ಕುಂಡೋದಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಎಲ್ಲ ಇಂಗಳಿ ಊರವರು ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ತೊಗೊಂಡು ಫೈನಲ್ ಮಾಡಿದ್ರು. ಫೈನಲ್ ಮಾಡಿದ ನಂತರ ಸಾವ್ಕಾರ ಕಡೆ ಅವರ ದೇಣಿಗೆ ಬೇಡಿದ್ರು. ಅವರು ಸ್ವಲ್ಪ ಪುತಳದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹಿಂಗೈತಿ ಮತ್ತು ನೀವು ಸ್ವಲ್ಪ ಕೈ ಹಚ್ಚಬೇಕಂತ ಹೇಳಿದ ನಂತರ ಅವ್ರ ಸಾವ್ಕಾರ ಮತ್ತು ಗಣೇಶನ ಕೂಡಿ ಇವತ್ತು ಅನ್ನ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅವರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಪೂರಾ ಎಲ್ಲ ಶಿವಭಕ್ತರ ಪರವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆ. ಹಾಗೂ ಇದು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಸದಲ್ಗಾಗಲಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಆಗಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಪುತ್ಥಳಿ ಕುಣಿಸೋದು ಮಾಡ್ತಾರೋ ಅಲ್ಲಿ ಅಗದಿ ಮನಸಾರೆ ಗಣೇಶನ ಮತ್ತು ಪ್ರಕಾಶನ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಒಂದೇ ಜಾತಿಗೆ ಸೀಮಿತ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ವರ್ಗದ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಬರೇ ಅನ್ಯಾಯದ ವಿರುದ್ಧ ಅವರು. ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಅನ್ಯಾಯದ ವಿರುದ್ಧ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ಕೂಡ ಅವರು ಒಂದು ಎಲ್ಲ ಮಾನಿಸ್ತಾರೆ ಅವರು. ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತು ಚಿಕ್ಕೋಡಿ ಊರಾಗಲಿ ಈಗ ಅನೇಕ ಕೆಲಸ ಗಣೇಶನ ಮತ್ತು ಪ್ರಕಾಶನ ಮಾಡಕತ್ತಾರೆ. ಈಗ ಅಂಕಲಿಕೂಟದಿಂದ ಬಸವೇಶ್ವರ ಸರ್ಕಲ್ ತನಕ ಅಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಅಗಲೀಕರಣದ ಈ ಕೈಗಾರಿಕೆ ತೊಗೊಂಡಾರ ಕೆಲಸದಾಗ ಅವರು. ಅದು ಈಗ ನಮ್ಮದು ಮಾರ್ಕೆಟ್ ಈಗ ಗುರುವಾರಪೇಟೆ ಏಕ್ದಮ್ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗಿ ಏಕ್ದಮ್ ಅಗಲೀಕರಣ ಆಗಿ ಅದು ಈಗ ಬೆಸ್ಟ್ ಆಗೈತಿ. ಈಗ ಮೊನ್ನೆ ನೋಡ್ರಲ್ಲ, ಈಗ ರೈತರ ಏನು ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದರು, ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದ ನಂತರ ಹೋಗಕ್ಕೆ ಎಲ್ಲಿಯೂ ಹಾದಿಲ್ಲಾಗಿತ್ತು. ಅದು ಅಡಗಲು ಮಾಡೋಣ ಅದು ಜರ್ನಿ ಚಾಲು ಆಯ್ತು. ಹಿಂಗೆ ಅದು ಮಂದಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗುವಂಗೆ ಅನೇಕ ಕೆಲಸ ಅವರು ಕೈಯಾಗ ತೊಗೊಂಡವರು. ಮತ್ತು ಇದು ಆದರೂ ಕೂಡ ಈಗ ಅಂಕಲಿಕೂಟದಿಂದ ಬಸವೇಶ್ವರ ಸರ್ಕಲ್ದಿಂದ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ 5 ಕೋಟಿ ಈಗ ಮಂದಿ ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆದಾಗ ಎಲ್ಲ ಅಂಗಡಿ ಮಾಲಕರಿಗೆ ವಿಶ್ವಾಸದಾಗ ತೊಗೊಂಡು, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ಮೆಂಬರ್ಗಳಿಗೆ ವಿಶ್ವಾಸದಾಗ ತೊಗೊಂಡು, ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿಶ್ವಾಸದಾಗ ತೊಗೊಂಡು ಅವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ತವರು. ಇದು ಮಂದಿಗೆ ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಅನುಕೂಲ ಆಗೋದು ಚಿಕ್ಕೋಡಿ ಊರಾಗ. ಈಗ ಅಷ್ಟು ಒಂದೇ ರೋಡ್ ಆಗಿದ್ದೆ, ಎಷ್ಟು ಅಡಾಗ್ಲಾಗೈತಿ, ಒಂದು ಉಸುಲು ಕಟ್ಟಾಗಿ ಆದ ನಂತರ ಹೆಂಗಾಗ್ತದೆ ಮನುಷ್ಯಾಗ ಹಂಗಾಗಿತ್ತು ಪೈಲ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಊರಾಗ.
ಈಗ ಇದು ಕೂಡ ಆದ್ರೆ ಭಾಳಷ್ಟು ಮಂದಿಗೆ, ಹಳ್ಳಿಯ ಜನರಿಗಾಗಲಿ ಸಿಟಿ ಒಳಗಿನ ಮಂದಿ ಆಗಲಿ ಭಾಳಷ್ಟು ಅನುಕೂಲ ಆಗೋದೈತಿ. ಅವ್ರಿಗೆ ಗಣೇಶನ್ನಾಗ ಮತ್ತು ಪ್ರಕಾಶನಾಗ ದೇವರು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.